माते तू दुर्गा भवानी, असशी तू वरदायिनी. अंबे तू दिशादर्शिनी, असशी तू दुःखनाशिनी. जगदंबे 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 जगदंबे. माते तू शूलधारिणी, असशी तू संकटहरिणी. अंबे तू नारायणी, असशी तू सर्वव्यापिनी. जगदंबे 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 जगदंबे. माते तू ब्रह्मवादिनी, असशी तू कात्यायनी. अंबे तू उत्कर्षिणी, असशी तू भवमोचिनी. जगदंबे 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 जगदंबे. माते तू परमेश्वरी, असशी तू माहेश्वरी. अंबे तू मुक्तकेशी, असशी तू दैत्यविनाशी. जगदंबे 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 जगदंबे. हे महिषासुरमर्दिनी, हे निशुंभशुंभहननी, हे चंडमुंडविनाशिनी, हे सर्वदानवघातिनी. जगदंबे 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 जगदंबे. धन्यवाद.